नमस्कार. सतत बदलत असलेल्या टेक्नॉलॉजीचा वेध घेण्यासाठी डी के टीमध्ये आपण प्रथमच एक आगळी वेगळी podcast सिरीज चालू करत आहोत. मी आहे रवी आणि आपण पाहत आहात D K T Tech Byte. या podcast सिरीजमध्ये आपण इंडस्ट्रीच्या वेगवेगळ्या एक्सपर्ट्ससोबत गप्पा मारणार आहोत आणि आपल्या डी के टीच्या स्टुडंट अचिव्हर्ससोबत देखील गप्पा मारणार आहोत. या podcast सिरीजचा हा पहिलाच एपिसोड आहे आणि आपल्यासोबत आहेत साहिल आणि सुमित. Welcome to D K T Tech Byte.
First of all, thank you for having us. And I am Sumit Padekar, currently studying in la final year of uh, D K T E, and I am tech enthusiastic and tech researcher in cloud uh, sector.
So hey everyone, uh, I'm Sahil and I'm classmate of Sumit, and uh, I was also part of the hackathon that we did together. And right now uh, I'm in the final year of our D K T's uh, Artificial Intelligence and Data Science branch. And yes, like uh, thank you for having us.
How do you got this idea about this project?
Thank you. जेव्हा अ, आम्ही हे केलेलं, अम, म्हणजे जी आयडिया आम्हाला ऑन the way मिळाली. अ, आम मी ए डब्ल्यू एसचं जे किंवा बाकीचे जे क्लाउड जे क्लाउड सेक्टर आहे त्याचा जेव्हा स्टडी करत होतो तेव्हा अ, त्याचे म्हणजे क्लासेस किंवा ट्रेनिंग्स असे गोईंग ऑन म्हणजे होत होते, अ, जे सर्टिफिकेशनसाठी लाग अ, लागत होते. मग त्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर जे बिल्ड करताना ते अ, एक डायग्रॅम क्रिएट करत होते. मग फर्स्टली डायग्रॅम्स क्रिएशन करत होते, त्याच्यानंतर ते डायग्रॅम्सला परत अल्टरनेट करत होते. त्याच्यामध्ये जे एरर्स किंवा असेल ते मॅन्युअली सगळे फाइंड करत होते. मग माझे आयडिया असे आले की मला हे मॅन्युअल टास्क आपण ऑटोमेट करू शकतोय का?
या सो म्हणजे बेसिक आयडिया असं असा होता की सुमितला अं, पहिल्यापासूनच म्हणजे ही आयडिया त्याच्यापाशी होती की असं काहीतरी म्हणजे क्लाउडच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या डोमेनमध्ये काहीतरी ऑटोमेशन करायचं आहे म्हणून. आणि त्यानंतर अ, जेव्हा हॅकथॉनचं म्हणजे न्यूज आली की GeeksForGeeks आणि वल्चर हॅकथॉन अरेंज करतायत म्हणून, मग त्यावेळेस अ, म्हणजे फॉर्च्युनेटली त्या हॅकथॉनच्या थीम्स आणि जी आयडिया होती पहिल्यापासून तर त्या बऱ्यापैकी मॅच होत होत्या आणि म्हणजे त्यातूनच अ, म्हणजे ही आयडिया पुढे नेण्याचा म्हणजे आम्हाला एक मोटिवेशन भेटलं की ठीक आहे, ही आयडिया आपण हॅकथॉनमध्ये प्रेझेंट करू शकतो.
Then तुम्ही हे सांगू शकता की तुम्ही कुठले कुठले रोल्स परफॉर्म केले त्या प्रोजेक्टमध्ये आणि ते मॅनेज कसं केला, आणि then you both how decide की मी हा मी हे करतो, तू हे कर, मी फ्रंट एंड करतो, तू बॅक एंड कर, असं इन जनरल.
सो रोलमध्ये दोघांच्या पण लाईन्स क्लिअर होत्या की पहिल्यांदाच एक सेपरेशनची लाईन होती की फ्रंट एंडचं किंवा जे पण म्हणजे ॲप्लिकेशन रिगार्डिंग जे पण काम आहे ते मी करणार आणि जे पण क्लाउडचे रिलेटेड किंवा बॅकएंडचे रिलेटेड जे पण सर्व्हिसेस होत्या त्या सुमित करणार होता. म्हणजे आयडिया दोघांना पण होता की ॲप्लिकेशनमध्ये काय चाललंय ते सुमितला पण माहीत होतं आणि बॅकएंडला काय चाललंय ते मला पण माहीत होतं. खरं एक सेपरेशनची लाईन मेंटेन केली आम्ही आणि म्हणजे दोघांनी आपापला बेस्ट आपापल्या पार्टिशनमध्ये दिला.
मेंटर्सचा तुमच्या काय रोल होता? त्यांनी कसं काय गायडन्स केला तुम्हाला?
यूट्यूब हा आमचा सगळ्यात मोठा मेंटर होता त्याच्यामध्ये. तर यूट्यूबने आम्हाला बरेच मदत केली, जसं की मी Teraform जी जी टेक्नॉलॉजी ज्याच्यावरून हे पूर्ण फाउंडेशन बिल्ड केलं आम्ही, जी प्रोजेक्ट बिल्ड केलं ते मला यूट्यूब थ्रूच समजत गेलं.
मेंटरशिपमध्ये दोन्ही पण पार्ट होते. कॉलेज थ्रू पण भरपूर सपोर्ट होता आणि म्हणजे जे GeeksForGeeksची टीम आणि वल्चरची टीम, जसं की सुमितने सांगितलं, त्यांचा पण भरपूर सपोर्ट राहिला आणि म्हणजे बऱ्यापैकी एक परफेक्ट कॉम्बिनेशन भेटलं आम्हाला दोन्ही साईड म्हणून, मग त्याच्यामुळे म्हणजे हे सगळं पॉसिबल झालं.
म्हणजे ओव्हरऑल तुम्हाला hackathon काय काय चॅलेंजेस आले हे मला जाणून घ्यायचं त्याच्या.
म्हणजे चॅलेंजेस भरपूर होते, म्हणजे टेक्निकल टर्म्स टर्म्समध्ये किंवा भरपूर नाही का म्हणजे असे मेंटल चॅलेंजेस पण होते भरपूर, की प्रेशर हँडल करायचा वगैरे, किंवा आणखी म्हणजे आणखी एक असं चॅलेंज होतं पॉईंट आउट करण्यासारखं की म्हणजे ज्यावेळेस आम्ही प्रेझेंटेशन देत होतो प्रोजेक्टचं, तर म्हणजे प्रोजेक्टचं इम्प्लिमेंटेशन म्हणजे टेक्निकल आस्पेक्ट्समध्ये करणं आणि त्याचं प्रेझेंटेशन म्हणजे चार लोकांपुढं देणं ह्या म्हणजे सेपरेट गोष्टी आहेत दोन्ही पण. आणि ते पण नाही का आमच्यासाठी एक काइंड ऑफ चॅलेंज होतं की म्हणजे एवढ्या मोठ्या टीमसमोर म्हणजे जे पण टेक्निकल इम्प्लिमेंटेशन थ्रू आउट त्या हॅकथॉनच्या पिरियडमध्ये झाले ते सगळं त्यांना प्रेझेंट करायचं होतं, तर ते पण काइंड ऑफ एक चॅलेंज होतं आमच्यासाठी.
आता जसं तुम्ही सांगितलं की तुम्हाला यूट्यूबने खूप मदत केली, तसंच आणि कुठले कुठले प्लॅटफॉर्म तुम्ही यूज केला, जसं की ए आय किंवा कोड मॅनेज करण्यासाठी गिटहब यूज करतो आपण, तसं तुम्ही कुठले कुठले प्लॅटफॉर्म डिफरंट डिफरंट यूज केला?
Stack Overflow जे बग जिथं रजिस्टर केले जातात, जिथून आपल्याला जे एरर्सचे एरर्सचे सोल्युशन मिळतात, असे सोल्युशन प्लॅटफॉर्म्स आम्ही हे केलेले. तसंच मी एक ट्राय केला की Teraformची जी कम्युनिटी जे ते जे हाशिकॉर्प जी कंपनी आहे, जे जी टेराफॉर्मला बिल्ड केले त्यांनी, त्या हाशिकॉर्पचा पण एकदम चांगला कम्युनिटी आहे त्यांची स्वतःची. तर ए आयचे टूल्स म्हटले तर Chat G P टीसारखे जे Chat G P T, जे Hugging Face म्हणजे ओपन सोर्स मॉडेल्स आहेत, त्याचा आम्ही बराच वापर केला. जे कोडमध्ये बग जर सम अनएक्सपेक्टेड बग जे स्टॅक ओव्हरफ्लोवर पण मिळत नव्हते किंवा आम्हाला जरी समजत नव्हते दोघांनासुद्धा, तर ते त्याचा जर सोल्युशन काढायचं असतील किंवा हा ही गोष्ट हा किंवा ही फीचर कशी बिल्ड करू शकतो आपण टेक टेक्निकली रोबस्टली किंवा एअरलेसली कशी बिल्ड करू शकतो, जेणेकरून आमचं कॉस्टिंग पण कमी होईल आणि जे आम्ही सर्व्हरवरती कॉस्टिंग करणार होतो ते पण कमी होईल आणि चांगला एक प्रोडक्ट बिल्ड होईल. हे आहे ना, आम्ही Chat G P T आणि जे हगिंग फेसचे मॉडेल्स होते ते वापरले आम्ही त्याच्यामध्ये.
So basic A I platform वगैरे ते तर म्हणजे इन्क्लूड होतेच, म्हणजे ए आयमध्ये Chat G P T, Perplexity किंवा आणखी भरपूर काय काय वापरू शकतो आपण त्यात. आणि मेन गोष्ट म्हणजे म्हणजे आता सध्या A I powered code editors वगैरे सध्या ट्रेंडमध्ये चालू आहेत सध्या, तर त्यापैकी म्हणजे मी कोड करताना जनरली मी ते Cursor AI म्हणून एक कोड एडिटर आहे, सो मी जनरली ते प्रेफर करत होतो त्यावेळेस आणि त्याच्यामुळे त्या प्लॅटफॉर्मचा पण एक भरपूर उपयोग झाला त्यामध्ये.
आता जसं तुम्हाला आयडिया आला त्या त्याला प्रेझेंट करण्यासाठी तुम्ही हॅकॅथॉन्स यूज केला, तसं आणि फर्स्ट इयर सेकंड इयरच्या मुलांना काय तर आयडिया असला तर त्यांनी हॅकॅथॉनचा यूज करून किंवा आणि कुठले तर असे सोर्स असतील यूज करून त्यांचा आयडिया कसं पुढे घेऊ घेऊन जाऊ शकते?
I think आता म्हणजे मेजॉरिटी जेवढी मुलं आहेत आता फर्स्ट इयर किंवा सेकंड इयरमधली, शक्यतो सगळ्यांना आता ते बिल्डिंग इन पब्लिक किंवा लर्निंग इन पब्लिक म्हणून जे चालू आहे सध्या, की ऑलरेडी ते म्हणजे इम्प्लिमेंटेशनमध्ये आहे. लोक जे पण सध्या ज्या पण आयडियांवर काम करायला लागलेत त्यांना एक पब्लिकली त्याचं इटरेशन दाखवतात की म्हणजे सध्या कशावरती वर्क चालू आहे आणि म्हणजे ओव्हरऑल प्रोग्रेस कशी दिसते त्या म्हणजे what ever, म्हणजे ते जे पण प्रोजेक्ट असेल किंवा मे बी स्टार्टअप आयडियाज असतील किंवा म्हणजे ज्या पण गोष्टींवर स्टुडंट काम करतायत ते ऑलरेडी म्हणजे लोकांना त्याची प्रोग्रेस दाखवणं हे सध्या म्हणजे जनरली आता लोक करायला लागलेत हे. आणि मला तर वाटतं की नाही का ते एक बेस्ट प्रॅक्टिस आहे की त्यातून तुम्हाला एक प्रेझेंटेशन पण कळतं की कसं प्रेझेंट करावं पुढच्या लोकांना, आणि एक जनरली म्हणजे बेस्ट प्रॅक्टिस पण वाटते की त्याचा फायदा पण भरपूर आहे की म्हणजे तुम्ही त्या कम्युनिटीला किंवा त्या लोकांना टार्गेट करताय ज्या लोकांना तुम्ही ॲक्च्युली केलं पाहिजे. त्याच्यामुळे मला तर ते वाटतंय.
जसे ग्रुप्स असतात रेडिट्सवरती, सब रेडिट जे असतात बरेच, तसं मी पण एक जॉईन केलेलं आहे. त्याच्यावरती सब रेडिट्सवरती मला बरेच असे नवीन अपडेट्स काय येतील किंवा एक Devv dot A I म्हणून जे नवीन ह्याच्यावरचे डेव्हलपर्सचे नवीन ज्या इंडस्ट्रीमध्ये काय गोष्टी आल्या ते सांगणारे एक न्यूज चॅनल असल्यासारखं एक आहे, त्याला पण फॉलोअप करत होतो.
तर what is the Q and A sessions आणि तुम्ही ते कसं फेस केला? मग तुम्हाला कुठले कुठले टाईपचे क्वेश्चन्स आले, मग तुम्हाला ते ऑन the spot ते एक्सप्लेन करायला कसं आलं?
त्यात पण मला वाटतं पी पी टी एवढी पण मॅटर करत नाही, कारण आमचं पण प्रेझेंटेशन जे फायनल राऊंडचं होतं तर त्यामध्ये प्रेझेंटेशन पण आमचं कंप्लीट म्हणजे complete P P T cover पण झाली नव्हती. लास्टचे I think तीन चार स्लाइड्स अजून पण बाकी होत्या. खरं त्यांनी मध्येच थांबवलं आम्हाला की प्रेझेंटेशन बास झालं म्हणून, आणि नंतर जे पण काय होतं ते सगळं म्हणजे क्यू एन ए टाईपमध्येच कंटिन्यू झालं की त्याच्यामध्ये मग भरपूर एज केसेस डिफाईन केल्या त्यांनी की what if असं झालं तर म्हणजे आउटपुट काय देणार, तर अशा गोष्टीमध्येच क्यू एन ए सेशन चालू होतं.
आता पर्टिक्युलर या आयडियातून आणि हॅकॅथॉनतून तुम्हाला करिअर रिलेटेड कसं हेल्प झाली आणि वल्चरना तुम्हाला काय ऑफर म्हणून दिली?
तर यातून बरेच हे मिळाले इंडस्ट्रीकडून, जे कम्युनि कम्युनिटीकडून बरेच रिकॉग्निशन मिळालं की नॅशनल लेवल असल्यामुळे बरेच म्हणजे बाकीच्यांकडून रिकॉग्निशन मिळालं की कम्युनिटीमध्ये एक इमेज झाली की बाबा ही क्लाउड ऑटोमेशनवरती करत करत आहेत आणि क्लाउड ऑटोमेशनमध्ये त्यांनी सक्सेसफुल एक प्रोजेक्ट बिल्ड केला आहे आणि त्या ह्या लेवलवरती त्यांनी तो पिच पण केला आहे. त्याच्यामुळे एक एक स्टेबल फाउंडेशन ह्या हॅकॅथॉन आम्हाला बरंच प्रोव्हाइड केलं की कसं एक फुलफिल म्हणजे एक एक आयडियाला कसं एक पूर्ण प्रोजेक्टमध्ये बिल्ड कसं करायचं हे सा स आम्हाला पूर्ण शिकवलं ह्याच्यामध्ये हॅकॅथॉनमध्ये. आणि वल्चरकडून आम्हाला एक ऑफरसुद्धा मिळाली, कारण नॅशनल लेवल वन रँकला जे होते त्यांच्या त्यांच्याकडून आधीपासूनच त्यांनी दिलेलं म्हणजे स्पेसिफाय करून ठेवलेलं होतं की जॉब ऑपॉर्च्युनिटी आहे म्हणून फर्स्ट रँकला. पण ते ते मोटिवेशन नव्हतंच आमचं, म्हणजे फर्स्ट रँक येईल की नाही हे डाऊटमध्येच होतो आम्ही. पण तरी पण आमच्या यानं बरीच त्यांच्याकडून आम्हाला हेल्प मिळाली, आम्हाला डिरेक्ट त्यांच्याकडून कॉन्टॅक्ट मिळालं, त्यांच्याकडून ब्रीफिंग मिळालं, परत त्यांनी आम्हाला असं पण सांगितलं की तुम्हाला आम्ही ह्याच्या ह्या प्रोजेक्टमध्ये जे फ्युचरमध्ये जे चॅलेंजेस येतील किंवा फ्युचरमध्ये स्केल करणार करण्यासाठी आम्ही तुम्हाला मदत करतो. स्टार्टअप्स जरी तुम्हाला बिल्ड करायचं असेल ह्याच्यातून तर स्टार्टअप्स बिल्ड करण्याचे त्यांनी त्यांनी आम्हाला सजेशन पण केलं आणि आम्हीसुद्धा हेल्प करतो. आमच्या थ्रू काय जर तुम्हाला म्हणजे काय एफर्ट्स लागले किंवा आमच्या थ्रू काय तुम्हाला सजेशन किंवा गायडन्स लागला तर तोही देतो म्हणून त्यांनी सांगितलं.
Any tips and suggestions for first year and second year students? म्हणजे त्यांचा रोडमॅप काय असावा, नाहीतर आता जे इंडस्ट्रीमध्ये चालले, जे म्हणतात रिसेशन आले, त्यासाठी मग कुठले नवीन टेक्निक्स आणि काय त्यांना हेल्प होईल?
I think recession म्हणजे आहे, त्यात काय डाऊट नाही. खरं म्हणजे मला असं वाटतं की जर मला रिस्टार्ट करायचं असेल फर्स्ट इयरपासून, तर मला वाटतं की रादर दॅन की भरपूर लँग्वेजेसवर फोकस करण्यापेक्षा की तीन चार लँग्वेजेस पॅरलली चालू आहेत आणि एवढं सगळं शिकण्यापेक्षा मला असं वाटतं की एक पर्टिक्युलर म्हणजे पर्टिक्युलर एक लँग्वेज चूज करावी आणि त्या लँग्वेजवरती फोकस करावा आणि त्याच्याशी रिलेटेड मग भरपूर फ्रेमवर्क्स आहेत किंवा भरपूर गोष्टी आहेत त्यात पण शिकण्यासारख्या. मग त्या गोष्टींवर जर म्हणजे स्पेसिफिक गोष्टींना जर टार्गेट केलो तर जास्त म्हणजे करिअरसाठी जास्त फायद्याचं ठरेल.
आता प्लेसमेंटचं आपण म्हणतो, कंपनीज ऑन कॅम्पस तर येतात, नाहीतर स्टुडंट जाऊन ऑफ कॅम्पस ट्राय करतात. जर एखादा कोण ऑन कॅम्पस ट्राय करत असेल तर त्या स्टुडंटने मग काय मोटिव्ह ठेवा, मेन मेन कशावर फोकस ठेवा, आणि जर कोणतरी ऑफ कॅम्पस ट्राय करत असेल तर त्यांनी काय मेन फोकस ठेवा, आणि दोघांमध्ये मेन डिफरन्स काय?
तसं म्हणलं तर दोन्ही गोष्टी जरा डिफरंट आहेत. ऑन कॅम्पस मेजॉरिटी पहिले राऊंड जे पण असतात ते ॲप्टिट्यूड आणि नंतर ग्रुप डिस्कशन्स वगैरे अशा भरपूर गोष्टी होतात. त्याच्यामुळं त्यात सॉफ्ट स्किलचा पण मेजर पार्ट आहे, ॲप्टिट्यूड पण मेजर पार्ट प्ले करते. आणि ऑफ कॅम्पस बघितलं तर म्हणजे जेवढं ऑन कॅम्पस आणि ऑफ कॅम्पस माझा एक्सपिरियन्स आहे, मी ऑफ कॅम्पस म्हणजे अशा proper big M N Cs किंवा मोठ्या कंपन्यांना कधी टार्गेट केलो नाही आतापर्यंत. खरं खरं ज्या पण स्टार्टअप्सला वगैरे टार्गेट केलो आहे तर त्या स्टार्टअप्समध्ये शक्यतो मॉडर्न टेक स्टॅक असतोय, जे पण आता सध्या ट्रेंडिंगला चालू आहे ते, म्हणजे आता जे पण बेस्ट टेक्नॉलॉजी आहेत ते ते सगळं वापरतात ते. आणि जर कॉलेजमध्ये ऑन कॅम्पस बघितला तर फ्रेमवर्क्स किंवा ज्या पण गोष्टी त्यांच्या म्हणजे प्रेफरेबल जो टेक स्टॅक असतो त्यांचा तो जरा डिफरंट आहे. जसं की आपल्या म्हणजे कॉलेजच्या कॅम्पस स्पेसिफिक बोलायचं झालं तर एक्सप्रेट म्हणून एक कंपनी येते आपल्या कॉलेजवर, तर त्यांचा प्रेफरन्स आहे की एस क्यू एल आणि जावावरती जास्त त्यांचा फोकस आहे. जसं की ती जावाचे फ्रेमवर्क्स आहेत, स्प्रिंग बूट वगैरे, तर त्यात त्यांचा जास्त फोकस आहे. जर तुम्हाला त्या स्किल्स असतील तर तुमचं म्हणजे कंपनीमध्ये जाण्याचा जरा मार्ग जरा सोपा आहे. खरं जर ऑफ कॅम्पस करायचं झालं तर off campus soft skill soft skill तर जनरली म्हणजे लागणारच. खरं ॲप्टिट्यूड ॲप्टिट्यूड वगैरे मी तर अजून काही फेस केलं नाही ऑफ कॅम्पस. ज्या पण स्टार्टअप्सला अप्लाय केलं तिथं शक्यतो डेव्हलपमेंटच्या स्किल्स पाहिजे तुम्हाला आणि ज्या पण म्हणजे करंट मॉडर्न आता टेक्नॉलॉजी चालू आहे तर त्यांचं फक्त नॉलेज पाहिजे.
सो ऑन कॅम्पसला जर तुम्ही ट्रा टार्गेट करत असला तर जास्त करून डी एस ए आणि ॲप्टिट्यूड आणि सॉफ्ट स्किल ह्या तिन्हीकडे लक्ष दिला तर चालते. आणि ऑफ कॅम्पसला जर टार्गेट करत असेल तर स्किल, हे स्किलच तुमच्याकडे तुमचं म्हणजे आता जर तुमच्याकडे एक कुठल्या तरी पर्टिक्युलर सेक्टरचं स्किल आहे तर त्याच ह्याच्यामध्ये तुम्ही त्याच ह्याच्या ज्या कंपन्या आहेत त्यांच्यावरती वर्क करणाऱ्या कंपनी त्यांनाच तुम्ही टार्गेट करा, जेणेकरून तुमचे चान्सेस पण आणि तुमचं त्याच्यावरती नॉलेज पण वाढेल.
आता स्किल्स असतात सगळ्यांकडे, म्हणजे तुम्ही डी एस सांगितला, जावा सांगितलं, ते शोकेस करण्यासाठी सर्टिफिकेशन जास्त इम्पॉर्टंट आहे की पर्सनल प्रोजेक्ट जास्त इम्पॉर्टंट?
सर्टिफिकेशन तसे इम्पॉर्टंट कोणतं सर्टिफिकेशन करते त्याच्यावरती इम्पॉर्टंट आहे. सर्टिफिकेशन एकेका सर्टिफिकेशनला व्हॅल्यूज तितक्या नसतात पण आणि एकेकांना इतक्या व्हॅल्यूज असतात. जसं की मी तर म्हणतोय सर्टिफिकेशन जर करत असला तर त्याची एक एक्झाम असावी त्याची सर्टिफिकेशनची. नुसते मॉड्यूल्स आपण कंप्लीट केल्यानंतर जे सर्टिफिकेशन मिळतात त्यांना मे बी जास्त व्हॅल्यूज नसतात. खरं ते पण कंपनी स्पेसिफिक असू शकते की तुम्ही कुठल्या जर कंपनीचा एक केलेला असला तर ते असू शकते ना. गुगलसारख्या किंवा मायक्रोसॉफ्टसारख्या कंपनीचं मॉड्यूल कंप्लीट करून जर सर्टिफिकेशन मिळत असेल तर त्यांना तेवढी व्हॅल्यू असते. पण त्याच कंपनीचं जसं की ए डब्ल्यू एसचे सर्टिफिकेशन कोर्सेस असतात, जसे क्लाउड प्रॅक्टिशनर असतील किंवा असोसिएटचे जे असतील, ते जर केलं असेल तर त्याला बरीच व्हॅल्यू आहे त्या मार्केटमध्ये. असोसिएट्सला, प्रोफेशन्सला ते डिरेक्टली एक एक जण म्हणजे त्यांचे जे कॉन्फरन्स असतात, त्यांची जी कम्युनिटी आहे डब्ल्यू एसची Reinvent म्हणून, त्या कम्युनिटीला तर डिरेक्ट तुम्हाला कॉन्फरन्सला इन्व्हाइट येते. जर असोसिएटचं तुमच्यावर सर्टिफिकेशन असेल तर डिरेक्टली इन्व्हाइट येतं. त्यांचं जर खाण्याचा किंवा राहण्याचा ते सगळ्याच पूर्ण कॉन्फरन्सचा खर्च तो तुमचा त्यांचं ते हे करतात तिकीट्सपासून. सो त्यामुळे सर्टिफिकेशन कोणतं करायचं आणि कोणतं नाही की नाही ते तर मी म्हणतोय यूट्यूबवरून तुम्ही गाईड घ्या की असे जे सर्टिफिकेशन ज्याचे एक्झाम्स असतात त्यांना खरोखर व्हॅल्यू असते. सो ते सर्टिफिकेट केला तर तुम्ही त्याचा फायदा होईल तुम्हाला.
As we are going to contribute for uh, open source contribution, Google Summer of Code.
मी काही प्रश्न विचारणार आहे आणि it will be very raw and very crude. बरं, मगाशी ताईंनी विचारलं की जीसॉकसाठी प्रिपरेशनबद्दल विचारलं. मुळात आपल्या ऑडियन्सला पहिला आपण हे सांगूया की मुळात जीसॉक असतं का? फर्स्ट इयरच्या स्टुडंट्सना जीसॉक काय असते माहीत नसते, बऱ्याचशा सेकंड इयर स्टुडंट्सना देखील माहीत नाही आहे आणि आत्ता आपण इंट्रोड्यूस केलेला आहे, थर्ड इयरचे बरेचसे स्टुडंट्स त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हायला लागलेत. तर what exactly GSoC हे थोडक्यात आपण फर्स्ट इयरच्या आणि सेकंड इयरच्या स्टुडंट्सच्यासाठी म्हणून मुद्दामून त्यांना आपण थोडा सांगायचा प्रयत्न केला तर त्यांना फायदेशीर ठरेल ते. What exactly GSoC?
So GSoC जर असं जन जनरल टर्म्समध्ये सांगायचं झालं तर म्हणजे जे ओपन सोर्स इकोसिस्टम आपण बोलतो की एक पब्लिकली लोकांनी एक प्लॅटफॉर्मवरती येऊन सॉफ्टवेअर बिल्ड करणं आणि त्यात प्रत्येका प्रत्येक लोकांनी म्हणजे कॉन्ट्रीब्यूट करणं त्यात.
ओपन सोर्सचे कॉन्ट्रीब्युटर्स.
त्या ओपन सोर्सला एक पुश देण्यासाठी गुगलचा एक इनिशिएटिव्ह आहे, गुगल समर ऑफ कोड म्हणून. तर त्यात भरपूर ऑर्गनायझेशन असतात ज्या ज्यांचा पण कोड ओपन सोर्स आहे, त्या पार्टिसिपेट करतात, रजिस्टर करतात आणि त्या ऑर्गनायझेशन लिस्ट असतात गुगलच्या प्लॅटफॉर्मवरती आणि तुम्ही तिथं जाऊन त्या लिस्टपैकी तुम्ही चूज करू शकता की कुठल्या ऑर्गनायझेशनमध्ये कॉन्ट्रीब्यूट करायचं आहे. तर म्हणजे generally
It is like an internship. म्हणजे मला इंटर्नशिपसाठी तुमच्या ऑर्गनायझेशनमध्ये मी अप्रोच झालो आणि मग तिथं मला त्यांनी माझं इव्हॅल्युएशन करून मला पिक केलं, असं असतं काय काय असतं?
गुगलकडून फक्त एक इनिशिएटिव्ह आहे आणि जे पण तुमचे कॉन्ट्रीब्युशन असतील, जर ते इम्पॅक्टफुल असतील तर मग कंपनी तुम्हाला रीच आउट करेल. कंपनी तुम्हाला maybe internship, maybe job opportunities किंवा भरपूर काय काय परत म्हणजे ऑपॉर्च्युनिटीज भेटतात पुढून.
जर एक असं आहे की त्यांनी ओपन सोर्स हे आधीपासूनच होतं. म्हणजे ओपन सोर्स म्हणजे काय, ते तर कोड बेस त्यांचा किंवा कोड जो असतो तो पूर्ण जगासमोर ओपन केला जातो.
बारावीपर्यंत कोडिंगचा गंधही नसतो आपल्याला. त्याच्यानंतर आम्ही अचानक कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग किंवा A I D S, A I M L असे विविध शाखेमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर हे अचानक अरे हे काय प्रकरण आहे असं वाटतं. मग तो सरप्राईज किंवा तो शॉक येऊ नये म्हणून फर्स्ट इयरपासून काय प्रिपेरेशन करावं, किंवा तुम्ही तुम्हाला वाटतं की मी हे पहिल्या वर्षी केलो असतो तर मला आणखी फायदा झाला असता, मी सेकंड इयरला हे कदाचित शिकलो असतो तर मला आणखी फायदा झाला असता, असं तुम्हाला काय फिलिंग येतं का आता? आणि तसं जर येत असेल तर what will you tell to first year students or second year students?
First year आणि सेकंड इयरच्या स्टुडंटसाठी एकच ॲडवाईस आहे की आत्ता जितकं एक्सप्लोअर करता येईल तुम्हाला, जितका वेगवेगळ्या गोष्टी इंडस्ट्रीमधील असतील किंवा जितकं कनेक्शन्स आत्ता बिल्ड करता येतील इंडस्ट्रीमध्ये, जेवढे म्हणजे रिलेटेड त्यांना प्रश्न विचारण्यापासून, बरं त्याला काही माहीत नाही ना त्या कोडिंगबद्दल, तर ते एक प्रश्न म्हणजे असं एक कोणती जर तुम्हाला गोष्ट आवडली तर त्याच्यामध्ये आधी प्रश्न विचारा त्याला, मी का ती गोष्ट शिकावी, असं काय कारण आहे की मी ती गोष्ट शिकल्या, ज्याने ज्याच्यापासून आपल्याला काय मिळेल. वेगवेगळ्या लँग्वेजेसपेक्षा वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी आणि फ्रेमवर्क्सला एक्सप्लोअर करा.
ऑफ कॅम्पस अप्रोच जो असतो तो स्टुडंट्सचा ॲज सच कॉलेजमध्ये शिकत असताना काहीच नसतो. They are completely dependent on on campus placements or the companies which come on campus. फक्त त्यांनाच ते तो त्यांचा लिमिटेड व्ह्यू असतोय असं वाटत नाही तुम्हाला? कारण की अपॉर्च्युनिटीज भरपूर दिसतात. आता तुम्ही जसं GSoC सांगितला, अपॉर्च्युनिटीज आर एंडलेस. माझ्या मते दोनशे अडीचशे कंपनीज जीसॉकचे ओपन सोर्सचे तिथं रजिस्टर्ड असतात आणि those R जगातले सगळे चांग चांगले सगळे भारीतले कंपनीज, जिथं तुम्हाला खूप शिकायलाही मिळतं आणि पैसेसुद्धा चांगले देणारे कंपनीज असतात ते. पण तसे त्यांना स्किल सेटचा माणूस लागत असतो. तर तुम्हाला वाटत नाही की we should not be restricted to only on campus companies आणि student should make some attempts of their own to reach to such companies through building such building a strong resume through such hackathons म्हणा किंवा ऑक्टोबर फेस्ट, Hactoberfest तुमचं असतं ते, किंवा लाईव्ह प्रोजेक्ट्सवरती काम करून किंवा इंडस्ट्रीबरोबर इंटरॅक्शन करून, हा अप्रोच, ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
या चार वर्षात म्हणजे मी जसं फर्स्ट इयरपासून लास्ट इयरपर्यंत आलो, तर स्टार्टिंग स्टार्टिंगला सगळ्यांचंच म्हणजे ज्यावेळी आपण ओरिएंटेशनला स्टेप करतो या कॉलेजमध्ये, त्यावेळी प्रत्येक जणाला असं वाटत असते की आपण ऑफ कॅम्पसला ट्राय करावं, आपण असे रीच आउट करावे अशा एका प्रेस्टिजियस कंपनीला. प्रत्येकाची ड्रीम कंपनी असते. आणि नंतर गो थ्रू करत, अकॅडमिक्समध्ये गो थ्रू करत, नंतर नंतर तो इंटरेस्ट कमी होते. तर इंटरेस्ट कधीच कमी करू देऊ नका मी म्हणतो सगळ्यांना. जर इंटरेस्ट घालू नका या टेक फील्डमधला. था असं जर कोणती कंपनी मिळाली नाही ऑन कॅम्पस किंवा ऑफ कॅम्पस तरी असं काय थांबत नाही आयुष्य कुठं. तर तर go on, life go on. तर नवीन गोष्टी शिका, कधी ना कधीतरी ते येतेच opportunity.
The learning process should continue,
हां,
आणि बॅकअप प्लॅन रेडी पाहिजे प्रत्येक वेळेस.
थांबायचं नाही कुठे.
फक्त कॅम्पसवरती किंवा ऑफ कॅम्पसवरती डिपेंड राहून म्हणजे दोन्ही पण अ, गोष्टी चांगल्या नाहीत.
एक्झॅक्टली.
जरी कॅम्पसची तयारी करत असाल तरी पण असं फुल्ली एकदम ग्रांटेड घेऊन पण चालत नाही की ठीक आहे की.
तुझ्या डोक्यात काय, पुढं काय करायचं? बी आता झालं, संपलं, आता पुढे काय करायचं?
हां, आता मला जनरली आता इंटरेस्ट वाढायला लागला आहे स्टार्टअप्सकडे, की जे पण आता स्टार्टअप सध्या वर्किंग आहेत. कारण मला जनरली असं समजलं की जे पण स्टार्टअप्स आहेत, आता मी जिथं इंटर्नशिप करतो तर तिथं माझ्या मी आता एक यू एस बेस्ड कंपनी आहे स्टडी चॅट म्हणून, तर अ, तिथं इंटर्नशिप चालू आहे.
कुठे करतोस इंटर्नशिप आता? अरे वा,
मग मला असं वाटतं की तिथं माझ्या ओपिनियनला एक व्हॅल्यू आहे, कारण जेव्हा पण नवीन फीचर लॉन्च करायचं आहे किंवा जे पण सध्या म्हणजे कोडिंग रिलेटेड असो किंवा मार्केटिंग रिलेटेड असो, तर मग एक माझं ओपिनियन घेतलं जातं. आणि मला वाटतं आता दोन महिने झाले मी करतो इंटर्नशिप हे, आणि ते इंटर्नशिप करताना भरपूर वेळेस नाही का म्हणजे प्रत्येक वेळेस माझं ओपिनियन घेतलं जातं आणि ते इम्प्लिमेंट पण केलं जातं आणि ते जे व्हॅल्यू भेट हां मग
सेन्स ऑफ कॉन्फिडन्स तयार होतो,
होय, ते ते
मग ते जे हां ते ते जे फिलिंग आहे की आपली व्हॅल्यू, आपण काहीतरी व्हॅल्यू ॲड करायला लागलो या कंपनीमध्ये, तर ते मला बेस्ट वाटते.
आपल्याला काय तर हाय बाबा.
त्याच्यामुळे मला वाटतं की स्टार्टअप्सकडे जास्त फोकस राहील माझा पुढच्या आता फ्युचरमध्ये.
Thank you. Sumit आणि साहिल हे दोघेही आज आपल्या D K T Tech Byte या podcast सिरीजवर आल्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि तुमचं इंटरॅक्शन सतत असंच आपल्या स्टुडंट्सबरोबर राहू द्या. आणि येणाऱ्या काळात D K T Tech Byte ह्या podcast सिरीजमध्ये तुम्हाला नेमकं काय अपेक्षित आहे ते सांगा, जेणेकरून आपण ते इथे या प्लॅटफॉर्मवरती आणायचा प्रयत्न करूया. मी स्टुडंट्सना पण विचारेन आणि तुम्हाला पण विचारेन.
तर जे आधीपासून जे इंडस्ट्री एक्सपर्ट्स आहेत त्यांनी या podcast मध्ये यावेत पुढच्या एपिसोड्समध्ये, ते खरंच छान होईल.
Thank you. Thank you for watching D K T Tech Byte.